तर हाय गाईज, मी सुजल केने. आज पुन्हा एकदा एकवीरा आईला वंदन करून मी माझा ब्लॉग शूट करतो. तर आज आम्ही चाललो आहे एकविरेला. आम्ही पहिले इकडनं कोलेगावला जाणार आहे, तिकडे गाडी ठेवणार आहे आमची आणि आम्ही गाडीत बसून जाणार आहे. तर तुम्हाला आम्ही ते दाखवूच. आम्ही आमच्या आता इथे गाडी लावली, आम्ही चाललो त्या गाडीत. झोपली गँग, झोपली आमची. आता आम्ही इथं नाश्ता करायला थांबलो, तिथं पोरं गेलेत नाश्ता घ्यायला, तर आम्ही पण तिथं चाललो आता. चल, ते नाश्ता घ्यायला गेले तिथं जाऊ चल ना आपण ते. थांब बाबा, आता याने घालवलं असतं आपल्याला. थांब रे बाबा, तिकडे गेले. तर नाश्ता बिश्ता करू गाईज आपण आणि नॉनस्टॉप डायरेक्ट एकविरेला जाऊ. इथं नाश्ता करावं थांबलोय आम्ही. कटलेट घेतो. नाश्ता करतो गाई तिथं, बघू शकता आपले पोरं. आपला झाला आता नाश्ता करून आपण चाललोय गाडीजवळ. आता आपण डायरेक्ट नॉनस्टॉप एकविरेला जाणार. गाईज, आम्ही आता इथं CNG भरायला थांबलोय. तर बघू आता बालाशेठ कितीची CNG टाकतात गाडीमध्ये. हे फुल करतायत का मंथन? फुल करतोय गाडी. चलो फायनली आपण आता.
आता आम्ही पोचलोय माहेर घरी, काळ भैरवनाथ देवस्थान जवळ. तर तुम्ही बघू शकताच. बघा.
आता त्या फुलांचा ओटीचा मान आहे.
आता गँग उतरले गाडीतनं, बघू शकता तुम्ही. बघा, गँग उतरले बघा गाडीतनं. गँग उतरले गाडीतनं. तर आता आपण चाललो वरती.
थोडं पाणी पडतं तरी झाड पडत नाही.
तो बोलतो मी गाडी घेऊन येतो वरती, ये मग.
आणि
तर बघू शकता गाईज तुम्ही, पायऱ्यांचा काम चालू आहे. दाखवतोच तुम्हाला मी पायऱ्यांचा काम. आपली गँग वरती गाईज तुम्ही बघू शकता आता. ही बघा, ही आपली गँग. दमल्यान वाटतं, दमल्यान. आमले लिंबू पाणी प्यायला आता. हे लिंबू पाणी पितं बघा.
ही नेत्राच्या मावरी आहे, 5 ग्लास तरी.
अरे, काय पण बोलते. पहिलाच ग्लास आहे माझा.
पहिला नाही, अजून 3-4 ग्लास तरी पिसेल.
पहिलाच ग्लास आहे, आत्ताच थांबलोय.
तू नाही का पीत?
या बालाला ताक पाहिजे, ताक. लिंबू पाणी प्यायचं तर ताक पाहिजे.
खाली आहे, खाली. बाटला बघितलं मी. चल आपण खाली जाऊ, चल.
हे चाललो दर्शनाला आतमध्ये. मध्ये आलोय आम्ही, पण काहीच गर्दी नाही, बघू शकता तुम्ही. सिंगल लाईन आहे. टाइम पण 2 वाजल्यात आताशी. तर गाईज, आमचं दर्शन करून झालं, आता आम्ही चाललो खालती. तर तुम्ही बघू शकता.
लेणी परिसर व मंदिर परिसरात वाद्य काम करण्यास सक्त मनाई आहे. ज्या भाविकांनी वाद्य काम आणले असेल त्यांनी वाद्य काम बंद करायचे आहे.
काय बोलते का ना?
खूप ट्रॅफिक आहे इथं, कुत्र्यासारखी ट्रॅफिक झाली इथं, कंटाळा आलाय खूप.
कंटाळा आले तुला?
खूप. आणि एक तर रस्ते पण आबडधबड आहेत.
बरं नशीब आंबट चिंबट नाही.
घरी जायचे घाई झाले गाईच, पण लय ट्रॅफिक आहे इथं, वाटत नाही लवकर पोचलाच. 9 वाजून जातील वाटतं आम्हाला पोचायला.
नाही रे बाबा.
तर इथे ट्रॅफिक बघ आवरी आहे ना, नाही बोलत.
अरे खोदले त्याच्यासाठी ट्रॅफिक आहे रे या वहिनी यांच्या गावापर्यंत.
मी आलोय तलोजाला दीदीला सोडायला, दीदीला आणि पिऊला सोडायला.
तू घरी चालली तू?
पिऊ घरी चालले?
घरी चालली ना तू? बोल. हो बोल.
घरी चालले ना? बघते पण काय बोललं नाही.
अरे थांबला असता ना शुभम. बाय बाय कर, बाय बाय.
पिऊ.
बाय बाय कर मामा मला.
बाय.
या ना, याला मामाला.
बाय.
बाय कर, बाय कर.
बाय कर, बाय.
बाय कर ना. नाही कर.
नाही करत. चला.
चला, बाय.
चला, आता आम्ही चाललो आमच्या घरी. तर डायरेक्ट कल्याण.
डायरेक्ट कल्याण.
डायरेक्ट कल्याण.
तर आता आम्ही घरी पोचलो, एकविरेवरनं आलो जाऊन आम्ही. तुम्हाला ब्लॉग आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.